अधिश दादाला मिठी मार. Bye bye.
Bye.
Bye bye सगळ्यांना. Bye.
Bye तू पण bye.
Bye.
Bye bye.
Happy journey. Thank you. आता आम्ही निघालोय मुंबई एअरपोर्ट साठी आणि ही आमची फॅमिली. रुसलेली सेजल. हा अवधूत, हा अवधूत आहे, अवधूत.
हाय.
भूषण दादा.
हाय बघ, हाय करतोय, हाय करतोय, हाय कर, असं कर, असं.
हाय कर, हाय. हाय.
हाय.
हाय कर, हाय बघ तिकडं.
इकडे इकडे इकडे. हाय.
हॅलो, तर मी निघाले आता नायजेरियाला. 2 महिन्याची सुट्टी स्पेंड केल्यानंतर आता इंडियातून आम्ही चाललो आहे बॅक टू पॅव्हेलियन नायजेरियाला. तर फर्स्ट क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं आहे की माझ्या सासरची मंडळी, माझी नणंद, माझे भाचे, माझे सासरे आणि छोटासा स्पंदन. आणि नंतर आता तुम्ही दुसऱ्या क्लिपमध्ये पाहिले आहे ते आहेत माझे माहेरची मंडळी, ज्यामध्ये माझे वडील, भाऊ, बहीण आणि भाचे कंपनी आहे, दाजी आहेत आणि छोटासा अवधूत आहे, माझ्या ताईचा जावेचा मुलगा छोटासा. आणि आमचे ड्रायव्हर काका म्हणजे भूषण दादा आहेत. तर खूप छान आहेत ते स्वभावाला. नेहमी आम्ही त्यांच्यासोबतच ट्रिपला जात असतो.
आता आम्ही आलो आहोत कुठे अधिश?
आम्ही आलो आहोत मुंबई एअरपोर्टला.
मुंबई एअरपोर्टला. तर मुंबई एअरपोर्टमध्ये आम्ही पोहोचलो, रात्रीचे 12:30 वाजले आणि तुम्ही पाहू शकता आपलं मुंबई एअरपोर्ट खूप सुंदर स्वच्छ आहे आणि छान आहे, मोठं आहे आणि खूप छान प्लेसेस, शॉप्स आहेत ते.
आता मुंबई एअरपोर्टवर आम्ही खातोय घरचा डब्बा आणि अधिश खातोय रवा मसाला डोसा.
मस्त.
Now we are heading to our gate.
आणि आता आम्ही आमच्या गेटवर पोहोचून आतमध्ये चाललो इथे फ्लाईटमध्ये बसण्यासाठी. आणि लाईन पाहू शकता तुम्ही किती आहे. ही आमची फ्लाईट emirates ने आम्ही फ्लाय करणार आहोत. 4:30ला पहाटेची आमची फ्लाईट उडणार होती. आणि ही आमची सीट इथे पाहू शकता, लोक अजूनही एंटर करतायत.
आणि आम्ही आमच्या सीटवर बसून मस्त एंटरटेनमेंट शोधत होतो, काय करू शकतो. सीट आमच्या स्क्रीनवर भरपूर साऱ्या लेटेस्ट बॉलिवूड मूवीज होत्या, तसेच रिजनल मूवीजमध्ये मराठी, कन्नडा, तेलुगू, बंगाली अशा भरपूर साऱ्या मूवीज होत्या. आणि मुंबई ते दुबई अशी एक फ्लाईट होती आमची आणि दुसरी कनेक्टिंग फ्लाईट दुबई ते लागोस होणार होती. तर मी दोन मूवीज पाहिले या प्रवासामध्ये. एक म्हणजे सरफिरा ॲक्च्युली पहिला मूवी लावला मी, थोडासाच पाहिला. नंतर मराठी मुसाफिरा एक मूवी पाहिला पूर्ण. आणि काय सजनी शिंदे का व्हायरल व्हिडिओ असा एक मूवी होता, तो एक मूवी पूर्ण पाहिला मी. आणि अधिशला विंडो सीट मिळालेली होती, त्यामुळे तो खूप खुश होता. त्यानेसुद्धा इंग्लिश मूवीज पाहिले, कार्टून मूवीज पाहिल्या, तसेच भरपूर साऱ्या गेम्स खेळला तो स्क्रीनवर. आणि दोन्ही फ्लाईट्समध्ये तो थोडा थोडा वेळ झोपला होता. तसेच मी सुद्धा दोन्ही फ्लाईट्सला थोडा वेळ झोपली होती, आराम केला होता. ॲक्च्युली टेक ऑफच्या दरम्यान माझ्या नवऱ्याला एक मेसेज ड्रॉप करायचा होता, फ्लाईट टेक ऑफ होते म्हणून, पण मी इतक्या गुंगीमध्ये झोपले होते की मी विसरलेच. आणि आता तुम्ही पाहू शकता आम्ही पोचले दुबई एअरपोर्टला.
बर्गर आदिशचा कुठं? दुबई एअरपोर्टला.
हो, दुबई एअरपोर्टला खूप मज्जा करतोय मी.
खा बरं, कसं आहे सांग. मस्त आहे. हा माझा बर्गर.
माझं बर्गर मॅकडॉनल्डचं खाऊन मी सुद्धा निघाले आत्ता शॉपिंगसाठी. आणि तुम्ही पाहू शकता इथे आम्ही आलो होतो, हे कँडी शॉप होतं मस्त दुबईचं फेमस आहे. इथे अधिशने भरपूर सारे चॉकलेट्स घेतले, जॉ ब्रेकर असे एक गोळी होती ती पण घेतलेली.
हाय आदिश. हाय कर.
गाईस, तर आता मी आलो कॅन्डी वर्ल्डमध्ये. तर इकडून फिरून घेतो मी आणि मग तुम्हाला भेटतो नंतर ना.
चालू केलेलं आहे. तर इथे आम्हाला हिंदू मील मिळालं होतं, ज्यामध्ये होतं दाल मखनी, राईस आणि बैंगन भरता. आणि तुम्ही पाहू शकता हे स्वीटमध्ये खूप छान डिश दिलेली होती त्यांनी. आणि बाजूला चाट होता आणि ते पण खूप सुंदर होतं. नंतर थोड्या वेळाने त्यांनी आम्हाला हे असं पॅटीस दिलं होतं आलू टमाटरवालं आणि बाजूला हा रवा केक आहे. तर आदिशला आणि मला दोघांना दिलं, पण आदिश बराच वेळ झोपला होता, त्यामुळे त्याच्या वाट्याचं पण मी दोन्ही रवा केक खाऊन टाकले. आणि आता आमचं फ्लाईट लँड होणार आहे लॅगोसमध्ये. आणि बघू शकता बाहेरचा नजारा काय सुंदर दिसतोय. आणि हे आमचं लॅगोस, जसं माझं इंडिया तसं माझा नायजेरिया मी म्हणू शकते, एवढं सुंदर आहे. एक जन्मभूमी एक कर्मभूमी झालेली आहे. आणि असंच वेदर आहे, जसं मुंबईला पुण्याला वेदर आहे त्याचप्रमाणे वेदर ते आत्ता सध्या चालू आहे. पावसाळ्याचंच क्लायमेट होतं आणि छानपैकी ग्रीनरी तुम्ही पाहू शकताय. असं हे छान असं लॅगोस शहर. आणि हे बघा तुम्ही, इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे हे लॅगोसमधलं मुर्तला मोहम्मद इंटरनॅशनल एअरपोर्टला आम्ही लँड झालेलो आहोत. तर असा होता आमचा मुंबईपासून ते लॅगोसचा प्रवास.
हाय आधी, आलो आपण आता या फ्लाईटने लॅगोस.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूयात आपण या चॅनलमध्ये the Bhosale family in Naija. Welcome to Africa. Bye bye.